कोकण कोकण म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो निळाशार समुद्र, या ठिकाणच्या नारळ पोपईच्या बागा, त्याचप्रमाणे आंबे, तसेच या कोकणातलं जे प्रसिद्ध खाद्यपदार्थ म्हणजे मासे, ताजे फडफडीत मासे. आणि हेच सर्व अनुभवण्यासाठी अनेक पर्यटक सध्या कोकणाला भेटी देतात. त्याचप्रमाणे या ठिकाणच्या असणाऱ्या समुद्रात वेगवेगळे वॉटर स्पोर्ट म्हणा किंवा या पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी अनेक पर्यटक या ठिकाणी येतात. तसंच दुसरा भाग म्हणजे या ठिकाणचे जे मासे, जो मत्स्य व्यवसाय आहे ते या ठिकाणचे ताजे फडफडीत मासे खाण्यासाठी सुद्धा पर्यटक या ठिकाणी भेटी देत असतात. मी सध्या आहे निवती या प्रसिद्ध बंदर या ठिकाणी मी आहे. वेंगुर्ले तालुक्यातील हे एक प्रसिद्ध बंदर आहे आणि अगदी स्वातंत्र्यपूर्व काळापासून या ठिकाणी मासेमारी ही केली जाते. पारंपरिक मासेमारी असेल, त्याच्यानंतरची मासेमारीत होणारे बदल असतील आणि हे बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आपण माझ्या मागे बघू शकता सुमारे दोनशे ते तीनशे होड्या ज्या मासेमारी करणाऱ्या या बंदरात लागलेल्या आहेत. त्यावेळची मासे लिलावाची पद्धत आणि आताची पद्धत, मिळणारे मासे आणि त्या माशांच्या किमती याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत याच ठिकाणचे प्रसिद्ध मच्छी व्यावसायिक अशोक सारंग. नमस्कार.
सर्वप्रथम तुमचं कोकणसाद लाईव्हमध्ये आम्ही स्वागत करतो. आम्ही आत्ता निवती बंदरमध्ये आहोत आणि गेली अनेक वर्ष तुम्ही सुद्धा या मच्छीमार व्यवसायात आहात की आणि या ठिकाणची मासेमारी बघतायत. तर अगोदरची जी मासेमारीची पद्धत होती आणि आताची मासेमारी यात कशा प्रकारे बदल झालेत आणि यात आपण त्याबद्दल काय सांगाल?
सध्या या ठिकाणी तर मोठ्या प्रमाणात हे गिलनेटची मासेमारी केली जाते आणि त्याचबरोबर यातून काही सुधारित किंवा सुशिक्षित जे लोक होते, जे नोकरी अभावी इथं राहिले, तर त्यांनी आपल्या धंद्याचं रूपांतर याच्यात मिनी पर्ससीन किंवा पर्ससीनमध्ये केलेलं आहे. आणि हे जरी असलं तरी हे सगळे लोक पारंपरिक आहेत आणि हे त्यांना इथं आपला व्यवसाय हा टेक्नॉलॉजिकली पुढे घेऊन जायचा आहे. परंतु सरकारच्या काही योजना ज्या आहेत त्या मच्छीमारांना व्यवसायासाठी अशा पूरक नाही आहेत आणि त्याच्यामुळे हा सगळा विकास मच्छीमारांचा इथं रखडलेला आहे. तुम्ही आता पाहिलंच असेल की हे सगळे छोटे मच्छीमार जवळपास तीनशेच्या आसपास इथं बोटी आहेत, म्हणजे जवळपास चार लोक जरी कामाला काम करत असतील याच्यावरती, कौटुंबिक स्थानिक म्हटलं तर बाराशे लोक काम करतात. पण या लोकांचा रोजीरोटी किती आहे, वर्षाला किती उत्पन्न मिळू शकत असेल, तर यांना एक ते दीड लाख रुपये वर्षाला प्रति माणशी इथं वाट्याला येत असतील. सध्या जी मासेमारी चालली आहे ही केवळ छोट्या मासेमारी चाललेली आहे, खोल समुद्रातील मासेमारी इथं करत नाहीत. सरकारने इथं ह्या आपल्या पाठीमागे दिसणाऱ्या जेटी सारख्या सुविधा निर्माण केलेल्या आहेत, पण ह्या केवळ कॉन्ट्रॅक्टरला पैसे मिळवून देणाऱ्या सोयीसुविधा आहेत, मच्छीमाराला खऱ्या अर्थाने उपयोग होत नाही. या ठिकाणी मोठं बंदर किंवा पर्यटनाला पूरक असं बंदर न झाल्यामुळे इथं तुम्ही सँडबार पण पाहू शकता. हा संपूर्ण सँडबार असल्यामुळे साधारण या ओहोटीच्या वेळी इथं एक एक फूटसुद्धा पाणी नसतं, त्यामुळे छोट्या होडीशिवाय इथं पर्याय नाही आहे. जरी कोणी मोठ्या बोटी बनवल्या तर इथं आत येत नाहीत, त्यामुळे बंदर सुविधा उपलब्ध नसल्यामुळे मासेमारी फायद्यात जाऊ शकत नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि आज या ठिकाणी चार चार लोक जरी इथं काम करताना दिसत असले तरी ती सुप्त बेकारी आहे. कारण एकंदरीत आत्ता तुम्ही कदाचित यांनी पाहिलं असेल तुम्ही की इथं ऑप्शनमध्ये दीड ते दोन हजार तीन हजार फार फार तर मासे आणि त्यातून दीड हजार तेल पाण्याचा खर्च आणि मेंटेनन्सचा वजा केला तर हजारभर रुप रुपये शिल्लक हातात राहत नाहीत आणि ते चार लोकात डिस्ट्रीब्यूट होणार म्हणजे दोनशे अडीचशे रुपये हे दिवसभर ही जी कमाई होते त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी जाणार किंवा वर्षातले एकशे चाळीस ते पन्नास दिवस फक्त मासेमारी चालते, तर यांचं इन्कम काय असू शकतं? म्हणजे जे पॉवर्टी लाईन आहे त्याच्यापेक्षाही खाली राहतं. लोक कर्जमर्ज करून किंवा काही सरकारच्या योजनेतून हे फाय हे घेतात, इंजिन घेतात किंवा होड्या घेतात, पण ते त्या दृष्टीने ते सक्षम होऊ शकत नाहीत, कारण सरकारचा त्यांना साथ मिळत नाही. गेल्या पंच्याहत्तर वर्षात सरकारने जो काही डेव्हलपमेंट केलेला आहे त्याचा आढावा घ्यावा. किंबहुना मी म्हणेन की इकडचे जे कोण सरकारला सुचवतात किंवा प्रस्ताव देतात, इंजिनियर लोक आहेत, त्या लोकांनी केरळ किंवा कर्नाटक, तामिळनाडू या लोकांच्या इंजिनिअरिंगकडून थोडासा अभ्यास करून घ्यावा. म्हणजे हे लोक जे काय सरकारला सुचवतात, सरकार त्याच्यासाठी फंडही देतो, पण ते खरोखरच मच्छीमारांना उपयोगी आहे की नाही याचा एकदा सर्वे घेतला जावा. आणि हा सर्वे घेतल्यानंतर तुम्हाला कळेल की याचा उपयोग काय होणार आहे. किंवा मच्छीमारी बंदर एक एक म्हणजे सिंधुदुर्गातलं एक जर बंदर घ्यायचं घेतलं देवगडसारखं, तर ते पंधरा वर्ष रखडलेलं बंदर आहे आणि जर ते दुसरीकडे आणखी कुठे करायचं म्हटलं ते अशीच वर्ष जाणार, म्हणजे एक पिढी याच्यातच संपली. आता हे आमच्या पर्यटनासाठी ज्या बोटी आहेत त्या मासेमारीच्या बोटी आहेत, ह्याच पर्यटनासाठी वापरायला त्यांची बंदी आहे.
त्याच बोटींना रजिस्ट्रेशन करायचं झालं तर मी चॅलेंज घेतो सरकारच्या कुठच्याही अधिकाऱ्याला की तीच बोट जे लोक अधिकारी नाकारतील तीच बोट पैसे देऊन मी त्याचं रजिस्ट्रेशन आणून पर्यटनासाठी दाखवू शकतो. मग मला वाटतं की आमचे जे मंत्री आता तरुण तडफदार नेते जे आले आहेत, नितेशजी राणे साहेब आले आहेत, त्यांच्याकडे दोन्ही खाते आहेत, एम एम बी खातं आहे आणि मत्स्य व्यवसायसुद्धा खातं आहे, तर त्यांनी याचा अभ्यास करावा, त्यांनी ह्या तरुणांना आवाहन करावं पर्यटनासाठी पुढे येण्यासाठी. मी सांगतो की जिल्ह्यातील जवळजवळ चार ते पाच हजार तरुण आपल्या होडीसहित पुढे येतील आणि त्यांना हे एक दिवस किंवा तीन दिवसाची वर्कशाळा कार्यशाळा राबवावी त्यांनी. आणि या लोकांना माझ्या मते सहज सुलभ म्हणजे एकाच बोटीला मच्छीमारी आणि त्याच बोटीला पर्यटनासाठी वाहतूक करण्यासाठी त्यांना परवानगी देण्यात यावी. आणि असं जर केलं तर खरोखरच हा मच्छीमार मच्छीमारीबरोबर जोडधंदा म्हणून पर्यटनाचा सुद्धा व्यवसाय करू शकतो. या ठिकाणी सर्वप्रथम म्हणजे जो हा सँडबार जो निर्माण होतो या खाडीत, तिथून नौकानयनचा जो मार्ग आहे तो फार अडगळीचा झालेला आहे, म्हणजे जाताच येत नाही. भरती ओटीच्या वेळा पाहून माणूस समुद्रात जातो आणि मासा तुमच्यासाठी थांबून राहत नाही. तो एक संध्याकाळची वेळ किंवा सकाळची वेळ तुम्ही मासे मारायला गेलं पाहिजे, पण ह्या भरती ओटीच्या वेळेमुळे खाडीत पाणीच नसतं आणि त्यामुळे समुद्रात जाऊ शकत नाही. सध्या तुम्ही पाहू शकता की किती छोट्या ज्या मोठ्या होड्या होत्या त्याच्यावरून छोट्या होड्यांकडे आले आणि यांचं इन्कम त्या मानाने तसं कमीच असणार आहे. तर त्या दृष्टीने हा जो गाळा काढण्यासाठी, गाळा काढण्यापूर्वी त्याने ब्रेक वॉटर निर्माण करावा, म्हणजे कायमस्वरूपी गाळ येऊ नये म्हणून त्याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. केवळ गाळ काढला तर एक दोन पुढची उदाहरणं होतील त्यावेळी तो गाळा भरून जातो. याही पूर्वी इथे असाच प्रयोग केला गेलेला आहे आणि ते पंधरा दिवसात पुढच्या ते भरून गेलेलं आहे. त्यामुळे केवळ गाळ काढणे ही मलमपट्टी असू शकते, तर त्याच्यासाठी परमनंट विलाज म्हणून ब्रेक वॉटर होणं किंवा फिशिंग हार्बर होणं, म्हणजे त्याचा दोन्हीसाठी म्हणजे मासेमारी आणि पर्यटन दोन्ही गोष्टीसाठी वापर होईल आणि बंदर सुरक्षित होईल. त्यामुळे तुफानात किंवा वाऱ्या पावसात जे देवगडला इथून पळून जावं लागतं, म्हणजे इथून जवळजवळ आठ ते दहा तासाचा प्रवास आहे देवगडला जाणं, त्याच्यासाठी इंधन खर्च आहे, मनुष्यबळ फुकट जातं, तर त्याच बोटी याच खाडीत स्थिरावतील किंवा या बंदरात थांबतील. त्यामुळे तेवढा सुद्धा फायद्याची गोष्ट मच्छीमारांसाठी होणार आहे. मग त्या दृष्टीने इथं फिशिंग हार्बर आणि पर याच्यासाठी पर्यटनासाठी पूरक जेटी निर्माण करणं ही आता काळाची गरज झालेली आहे.
तर पर्यटन वाढ होत असताना आम्ही सध्या बघतोय की कायाकिंग असेल किंवा छोट्या छोट्या ज्या वॉटर स्पोर्ट असतील त्या सध्या या ठिकाणी याव्या यायला लागलेल्या आहेत. मग या मासेमारीला पर्याय म्हणून जर पर्यटनपूरक व्यवसाय या ठिकाणी निर्माण करायचे झाल्यास स- या ठिकाणी कोणत्या प्रकारचे हे जे व्यवसाय या ठिकाणी करू शकतो?
तर पर्यटनपूरक जर व्यवसाय करायचं झालं तर या ठिकाणी तुम्हाला समुद्र हा समुद्रासारखी दुसरी संधीच नाही, कारण जगाचं पर्यटन हे ऐंशी टक्के समुद्रावरती राहतं आणि आपल्याला अथांग असा अरबी समुद्र मिळालेला आहे. आणि त्या दृष्टीने सरकारने फक्त सुरक्षित बंदर निर्माण करा, पर्यटनामध्ये लोक आपसूक म्हणून भाग घेतील. आता या ठिकाणी कयाकसारखं किंवा वॉटर स्पोर्टमधल्या इतर गोष्टी आहेत, पॅरासेलिंग असतील, बनाना राईड्स असतील, जेटस्की असतील किंवा खोल पाण्यातील समुद्रातील खडकांचं दर्शन असेल, ह्या सगळ्या गोष्टी इथं पण होणार आहेत, ज्या आता तारकर्ली किंवा आमच्या आजूबाजूच्या परिसरात होतात किंवा गोव्यात होत आहेत, तर त्या आमच्या ठिकाणी होतील याचं निश्चित खात्री मी तुम्हाला देतो. फक्त सरकारने पुढाकार घेणं गरजेचं आहे आणि आमच्याकडचा तरुण जो आहे तो सुशिक्षित तरुण आहे आणि त्यामुळे नवीन गोष्टी कुठच्याही आत्मसात करायला तो मागे पुढे राहणार नाही. किंबहुना सरकारने काही आर्थिक मदत दिल्यास तो बँकेकडून अर्थसहाय्य करून या व्यवसायात उतरू शकतो, ते चॅलेंज तेवढा तो माणूस स्वीकारू शकतो.
मच्छीमार किंवा मासे व्यवसाय जो आहे तो या ठिकाणी वाढावा किंवा मच्छीमारांना योग्य त्याचा उपयोग व्हावा यासाठी शासनाने अनेक योजना राबवलेल्या आहेत. विशेषतः या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सिंधुरत्नसारखी योजना सुद्धा या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे आणि याच्यातून मच्छीमारांना ज्या त्यांच्या बोट असतील, इंजिन असतील किंवा जाळी असतील याच्यासाठी अनुदान हे देण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत या निवती मच्छीमार सोसायटीचे चेअरमन आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. मच्छीमार आणि मच्छीमारांसाठीच्या योजना जे या ठिकाणी राबवल्या गेलेल्या आहेत शासनाकडून, विशेषतः सिंधुदुर्गामध्ये सिंधुरत्नसारखी योजना राबवली गेलेली आहे आणि या योजनेतून बऱ्याचशा बोट असतील, जाळी असतील किंवा इंजिन असतील या मच्छीमारांना पुरवण्यात आलेला आहे. तर कशा प्रकारचं कशा प्रकारे हा लाभ मच्छीमारांना मिळाला आहे का आणि त्याच्यातून कशा प्रकारे फायदा झाला आहे किंवा कशा प्रकारे हा लाभ या ठिकाणी मच्छीमारांनी घेतला आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी श्री गणेश चेअरमन कमलेश मेहतर. हे आमचं जे बंदर आहे हे दोन महिने अ, प- अ, धंदा सोडला याचा बंदी कालावधी, तर अ, दहा महिने हे बंदर चालू असतं. तर आज काही मच्छीमारांना ह्या योजनेचा लाभ मिळाला, परंतु ही योजना कोणासाठी आहे हेच कळत नाही. कारण ही योजना आता ज्यांना फायदा झाला ते बघता शेतकरी लोकांनी अ, गाड्या घेतल्या आहेत, त्याच्यानंतर व्यापारी लोकांनी गाड्या घेतल्या आहेत, पण स्थानिक मच्छीमारांची एकही गाडी नाही. कारण पैशाचा अभाव. यांना पंधरा लाख रुपयाची गाडी स्वतः खरेदी करायची, नंतर त्याचं गव्हर्नमेंट त्यांना अ, हे देणार, मागवून बेनिफिट देणार. मग ते स्थानिक मच्छीमारांकडे एवढे पैसे नाहीत, बँका उभा करत नाही या लोकांना. म्हणून गव्हर्नमेंटला माझी अशी विनंती आहे की जर काय जे स हे द्यायचं, लाभ द्यायचा असेल तर तो बँका थ्रू डायरेक्ट मच्छीमारांना डायरेक्ट लाभ द्यावा, जेणेकरून छोट्या मच्छीमारांच्या गाड्या होतील किंवा बोटी होतील किंवा अजून काय जे अर्थसहाय्य आहे ते मिळेल. त्याचप्रमाणे काही मच्छीमारांनी ग्रुप तयार केला आहे, तर त्यांना रजिस्ट्रेशनसाठी तीन तीन वर्ष थांबावं लागतं नंबरसाठी. मग त्यांना ते नंबर मिळत नाही म्हणून त्यांना लोन मिळ पास होत नाही किंवा गव्हर्नमेंटकडून कुठलं अर्थसहाय्य मिळत नाही. मग अशा तीन तीन चार चार वर्ष थांबावं लागतं. मग त्याच्यात साहेबांनी कुठेतरी लक्ष द्यावं नितीश साहेबांनी. आणखीन हे जे आमचे पारंपरिक लोक आहेत, तर आता पारंपरिक लोकांमध्ये मासेमारीच पूर्ण कमी झाल्यामुळे एक पूरक व्यवसाय म्हणून एक पर्यटन पर्यटन आहे. तर पर्यटन दृष्ट्या जर व्यवसाय म्हणायचा झाला तर चढा म्हणजे बोटिंग करायला सुद्धा, चढायला सुद्धा जेटी उपलब्ध नाही. मग त्याची सुविधा चांगली करून द्यावी किंवा ब्रेक वॉटरसारखा जर एक चांगला पर्याय आहे आपल्या निवती गावामध्ये, तो जर झाला तर पर्यटन, मासेमारी किंवा मोठी डीप फिशिंग यासारख्या योजना इथे राबवल्या जातील आणि फिशिंग चांगल्या प्रकारे, म्हणजे जेणेकरून साऊथ साईडचं आम्ही गेलो तिकडे केरळ, तामिळनाडू, तर त्या ठिकाणी जी बंदरं विकसित झाली त्याच्यानुरूप आपल्याकडे रत्नागिरी आणि एक मुंबई शिवाय कुठलंही बंदर विकसित नाही. मग अशा छोट्या छोट्या जे बंदर आहेत ते जर चांगले विकसित व्हायला पाहिजेत तर ब्रेक वॉटरसारखा चांगला पर्याय आहे, तो जर झाला तर सगळ्यांना त्याचा फायदा होणार आहे. पर्यटनला होणार आहे, त्याच्यानंतर मासेमारीला होणार आहे, किंवा छोटे छोटे जे गळ फिशिंगवाले आहेत त्यांचा पण फायदा होणार आहे. त्यावेळी सरकारने याच्यावर लक्ष द्यावं.
कसं असतं, आमच्या प्रत्येक वेळी प्रत्येक सीझनला टायमिंग वेगळं असतं आमचं. सध्या आमच्या ज्या होड्या आहेत त्या चार वाजता सकाळी पहाटे चार वाजता बाहेर पडतात मासेमारीसाठी, आठ वाजता येतात. आणि कोणत्या सीझनला आमचा लिलाव कट्टा हा आठला सुरू होतो, आठ सातला सुरू होतो. फक्त पावसाळी किंवा म्हणजे ऑगस्टनंतर जेव्हा काही काही बंदर बंद असतं ऑगस्टमध्ये, तेव्हा आमच्या संध्याकाळचं लिलाव सुरू होतं. मग पण बाकी जास्त आमचं साडेआठ ते एक नऊपर्यंत चालू असतं लिलाव कट्टा.
मग आता ह्या अ, जानेवारी असेल, फेब्रुवारी असेल, या संप या महिन्यामध्ये साधारण कोणते मासे या बंदरामध्ये आपल्याला मिळतात?
सध्या सध्या फक्त एक सौंदाळा, बांगडा किंवा कोलंबी मिळते, बाकी पूर्ण सीझन स्लॅक असतो. जानेवारी ते मेपर्यंतचं आपण म्हणतो फक्त जायचं, पोटापुरतं कमवायचं आणि यायचं, त्यात सेव्हिंग काय राहत नाही. असं मी असं म्हणेल की फक्त पेट्रोल संपवायचं आणि त्यांचा धंदा वाढवायचा पेट्रोलवाल्यांचा, असं मला वाटतं. बाकी काय होत नाही याच्यात.
मग याचं नेमकं कारण तुम्हाला काय वाटतं की अशी काय क- कशी कोणत्या परिस्थितीमुळे ही परिस्थिती या ठिकाणी हे होते?
पहिलं मी सांगितले ग्लोबल वॉर्मिंग, उष्णतेचा खूप फरक पडला आहे, उष्णता वाढली आहे, माशांना खूप फरक पडला आहे. अक्षरशः मासे मोठे कमी झालेत. आणि सध्या मोठे जे आपले मलपी मलपीच्या बोटी आहेत, मलपीवाले डीप फिशिंग, फास्ट ट्रॉलिंग, त्याने पण खूप फरक पडला आहे. कारण ते जवळजवळ आपल्या अक्षरशः आमच्या पोटावरून ते ओढून देतात नांगर, असं वाटतं. त्यामुळे माशांना खूप फरक पडलेला आहे.
आणि या ठिकाणी सध्या जे तुम्ही म्हटलात मेपर्यंत, की त्याच्या अगोदरचा जो सीझन असतो त्या सीझनमध्ये अ, कशा प्रकारचे मासे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात?
एक साधारण ऑगस्ट ते नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत आपल्याला बांगडा, मोठी सुरमई किंवा पापलेट असे मासे पहिले मिळायचे. आता ते पण खूप कमी झालेले आहेत. फक्त बांगडा किंवा तारली मच्छी आली, पण ते तारली मच्छीचा रेट मिळत नाही, तो टोटल ते फिश मिलला जातं. आणि हार्डली त्यात फक्त लोकांचं पण त्यात एका एका बोटीवर जवळजवळ नाही म्हटलंच तरी सात आठ हजार कामगार असतात. त्यामुळे ते त्यांचं तेल सेफ होत नाही कधी कधी. आणि सध्या म्हणजे मासेमारी हंगाम म्हणतात ना, बघ करायचं आहे बाबा, मी मासेमार आहे म्हणून मला धंदा करायचा आहे, असं धंदा चाललेला आहे.
निश्चितच सध्या आपल्या या भागाचे पालकमंत्री जे आहेत ते सध्या त्यांच्याकडे मत्स्य व्यवसाय खातं आहे, बंदर विकास आहे, तर काय मागणी असेल अ, त्यांच्या माध्यमातून शासनाकडे, शासनाने या मासेमारीचा हा संपूर्ण परिस्थिती सुधारण्यासाठी काय करावं अशी आपली अपेक्षा आहे?
त्यांचं पहिले मी अभिनंदन करेन की त्यांनी डॅशिंग मंत्री आपल्याला पहिल्यांदा आपल्याला मिळाला आहे, आपल्याला जिल्ह्याला पालकमंत्री म्हणून, मत्स्य विकास मंत्री म्हणून. मला वाटतं ज्या खूप त्रुटी आहेत मागच्या पाच दहा वर्षात खूप त्रुटी राहिल्या आहेत बंदर विकासामध्ये. एक बंदराची निर्मिती करणे, गाळ काढला तो पुन्हा गाळ साठतो आहे, मग त्याच आमच्या चाललं आहे ब्रेक वॉटरचा प्रस्ताव चाललेला आहे, त्यांनी त्या विचार करावा, लोकांचा फायदा असेल निश्चित तो करावा, चांगली गोष्ट आहे. आणि जे बाहेरचे येतात परप्रांतीय मासेमारी ते टोटली बंद करावी, हा आमचा खरा विकास होईल ते बंद केल्यानंतर.